आपल्या शहरातील, जिल्ह्यातील आणि राज्यातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी SFN news चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
महूद खून प्रकरणातील पीडित कुटुंबियांच्या मदतीला धावून आले दिपकआबा. स्वर्गीय सुनील कांबळे कुटुंबियांना केली 1 लाख रुपयांची मदत. सांगोला तालुका प्रतिनिधी. कार्य तपस्वी स्वर्गीय आमदार काकासाहेब साळुंखे पाटील व स्वर्गीय हरिभक्त पारायण शारदादेवी साळुंखे पाटील यांचा समाजकारणाचा वारसा लाभलेले माननीय आमदार दिपकआबा साळुंखे पाटील हे नेहमीच समाजातील सर्व घटकांच्या सुखदुःखात नेहमीच सहभागी असतात. उभ्या आयुष्यात आबांनी जात, धर्म, पक्ष, पार्टी न पाहता गोरगरीब गरजू लोकांच्या मदतीला धावून जाणारे एकमेव नेते म्हणून आबांची ख्याती सर्वश्रुत आहे. त्याचंच एक उदाहरण म्हणजे महूद बु येथे 11 जुलै रोजी मातंग समाजातील युवक सुनील कांबळे यांची समाज मंदिरासमोर निर्घृण हत्या केली होती. घटनेचे पडसाद राज्यभर मोर्चा आंदोलनाच्या माध्यमातून उमटले होते. घटनेची तात्काळ दाखल घेऊन दीपक आबांनी कांबळे कुटुंबियांची भेट घेऊन सांत्वन केले. परंतु कुटुंबांची अत्यंत गरीब परिस्थिती, उघड्यावर पडलेला संसार व दोन लहान मुले पाहून दीपक आबांनी कांबळे कुटुंबियांना आर्थिक मदत करण्याचे जाहीर केले. प्रशासनाकडून पीडित कुटुंबियांना न्याय मिळेलच, मात्र पीडित कुटुंबियांच्या दुःखात सहभागी होत महूद गावभेट दौरा करीत असताना दीपक आबांनी आवर्जून मयत सुनील कांबळे यांच्या कुटुंबियांची भेट घेऊन त्यांना 1 लाख रुपयांची आर्थिक मदत केली व कुटुंबाच्या पाठीशी कायम राहणार असल्याचा शब्द दिला. त्यांच्या शब्दपूर्तीमुळे कांबळे कुटुंब तसेच समस्त मातंग समाज बांधवांनी दीपक आबांच्या संवेदनशील कृतीबद्दल आभार मानले. दीपक आबांनी दाखवलेली माणुसकी व संवेदनशीलता मातंग समाज विसरणार नाही, असे मत विनोद रणदिवे यांनी मांडले. दीपक आबा यांनी स्वर्गीय सुनील कांबळे यांच्या कुटुंबियांना दिलेली मदत ही दीपक आबा यांच्यातील प्रेमळ व संवेदनशील माणूस दर्शवणारी कृती आहे. दीपक आबांनी दिलेलं योगदान व मदत तालुक्यातील मातंग समाज कधीच विसरणार नाही. ॲडव्होकेट अभिषेक कांबळे.